काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तू लाज, मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या.
है की नाही? तर आपल्याला एक छान गीत, आपल्या विठ्ठलाचं गीत आहे. या विठ्ठलाच्या गीतावर तुम्ही बसा. सगळ्यांना उभं राहायचं आहे, सगळ्यांना उभं राहायचं आहे. हा, उभं राहा. सगळे सोबत येऊ शकता. आजी, सगळ्यांना नाचायचं आहे. आजी, आजी, एक मिनिट. आपल्या सगळ्यांना नाचवायचं आहे. आजी, सगळ्यांना नाचायचं आहे आज. चला, उभे राहा सगळे. जागेवरच उभे राहा, जागेवरच उभे राहा, जागेवरच उभे राहा, जागेवरच उभे राहा, जागेवर उभे राहा. आजी, प्लीज, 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 जागेवरच उभे राहा फक्त. आपल्या हाताने उभे राहून आपण टाळ्या वाजवू शकतो. येस. टाळ्या वाजवू शकतो आपण फक्त. आपल्या जागेवर उभे राहून फक्त टाळ्या वाजवू शकतो आपण. हा, बढिया, क्लॅप.
आणि भगिनींना माझा नमस्कार. आपण आजपर्यंत 7 दिवस शाळेमध्ये शिकलो आणि त्यामुळे सर्वांनी शिक्षण घेतलं. तर कसं घेतलं? कोणी शाळेत गेल्या, कोणी बसल्या, कोणी गाणे म्हटले, कोणी शाळेत आपल्या भाषणं ऐकले. प्रत्येक जणांनी आपापले आपापले विचार मांडले. अशा पद्धतीने आम्ही सर्वजण शाळा शिकत होतो. पूर्ण पूर्ण विद्यार्थिनी तयार राहत होत्या. 4 वाजले की तयार, लगेच 5 वाजता सुट्टी व्हायची. सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, भजन व्हायचे, कोणी गाणे म्हणत होत्या, कोणी आनंदात राहत होत्या. एवढे शिकून आम्हाला आमच्या सर्व मुलांनी शिक्षण दिले आणि त्यामध्ये आम्ही आनंदात होतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
करते गाण्याला.
बाबा भीमा, बाबा भीमा शुभ या दिना, बाबा भीमा शुभ या दिना, कोटी कोटी तुला वंदना, कोटी कोटी तुला वंदना. बाबा भीमा शुभ या दिना, कोटी कोटी तुला वंदना. विद्येचे तू घेऊन शास्त्र, विद्येचे तू घेऊन शास्त्र, मनुस्मृतीचे फाडिले वस्त्र, मनुस्मृतीचे फाडिले.
घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही द्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठ्ठलाचे गुण, मना तेथे धाव घेई, राई विठोबाच्या पायी. तुका म्हणे या केशवा, नको सोडू या माधवा, जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू वळखावा, देव तेथेसी जाणावा. आजीबाई, माझी कविता झाली. नाही.